नमस्कार, आपण पाहत आहात News Marathi 98. महाराष्ट्रातील राजकीय, सामाजिक आणि ताज्या घडामोडी सर्वात जलद आणि अचूकपणे तुमच्यापर्यंत पोहोचवणारे. चला सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या टर्मिनल 1चे भव्य उद्घाटन पार पडले. येत्या नोव्हेंबरपासून येथे उड्डाणांना सुरुवात होणार आहे. मुंबईच्या विकासात ही नवी उड्डाण पंखांची भर. आरक्षणाच्या कारणावरून आत्महत्येच्या तीन घटनांमागील पत्रे खोटी असल्याचे पोलीस तपासात स्पष्ट. मोबदल्यासाठी बनाव रचल्याने पाच जणांवर गुन्हे दाखल. सर्वोच्च न्यायालयात शिवसेना पक्षचिन्हाच्या सुनावणीला पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आले. आता पुढील सुनावणी 12 नोव्हेंबरला होणार. तारीख पे तारीख असा प्रकार पुन्हा. जोगेश्वरीत बांधकाम सुरू असलेल्या इमारतीतून वीट कोसळून 22 वर्षीय संस्कृतीचा जागीच मृत्यू. मायानगरीतील दुर्लक्षित सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न पुन्हा पुढे. रिक्षाचालक अपघातानंतर गौतमी पाटीलने सांगितले, अपघाताच्या दिवशीच मदत पोचवली होती, पण कुटुंबियांनी ती नाकारली. शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांचा हप्ता जमा होऊ लागला. पंजाब, हरियाणा आणि हिमाचलमध्ये सुरुवात. लवकरच महाराष्ट्रासह इतर राज्यांनाही लाभ. नागराज मंजुळे यांच्या चित्रपटात काम केलेल्या प्रियांशु क्षत्रिय उर्फ बाबू छत्री याची नागपूरमध्ये निर्घृण हत्या. चित्रपटसृष्टीत खळबळ. सांगलीत नातवावर झडप घालणाऱ्या बिबट्याला आजोबांनी थेट भिडून नातवाचा जीव वाचवला. आरववर उपचार सुरू. गावात भीतीचं वातावरण. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या प्रश्नावर उपमुख्यमंत्री अजित पवार भडकले. आम्ही काय गोट्या खेळायला आलोय का, असा सवाल. विरोधकांचा जोरदार हल्ला. जयंत पाटील यांच्या वडिलांबद्दल अपमानास्पद वक्तव्य. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तीव्र प्रतिक्रिया आणि राज्यभर आंदोलन.